ललिता ताई तुम्ही आवाज दिला का? सिटी सांगत आली बाबा. हां ललिता काकू आवाज देऊन राहिले म्हणून. हो हो मीच बोलवली. हो काल बोलवायला आली तर जेवण करायला नाही आली ना तू तर. कन्हैया विसर्जन केलं आणि मग म्हणलं आता बोलवून टाकते, आधी नाही बोलवली बाबा. नाही नाही ताई तुम्ही बोलवायला आल्या ना येईन म्हणत होती मी. तुमच्या यायच्या आधी ना सोनू आला होता, शांताताईकडला नाही का, तो बोलवायला आला होता की जेवण करायसाठी बोलवला म्हणून. आता हे घरी नव्हते आणि हे सिटी म्हणते सोनू दादाच्या इथे जाऊन म्हणते जेवण करायला. तर मी म्हटली ठीक आहे सोनू दादाच्या इथे जाऊन आपण दोघी मायले की, आणि तुझे पप्पा म्हटली ललिता ताईच्या इथे जातील. हो तर तसे केले असत्या तुम्ही दोघे मायले की तिकडे गेल्या तर देवदास भाऊला इकडे पाठवले असते जेवण करायसाठी. हो तसाच विचार होता माझा. आम्ही गेला जेवण करायला, जेवण वगैरे केला आणि घरी आला. मग ते हे याचेच होते घरी, यांना ना तिकडे ते शांताराम भाऊ मिळाले. तर शांताराम भाऊ म्हणाले म्हणतात की जेवण करायला चल म्हणून. तिथेच त्यांनी आपली गाडी ठेवला आणि जेवण केला ना नंतर घरी आले. मग सांगा बरं आता अशी गंमत झाली. म्हणून मग तुमच्या घरी ना आला नाही कोणीच आम्ही जेवण करायला. मान मी म्हणतो काऊन नाही आले बाबा म्हणते रजनी बोलावली जेवण करायला तर. नाही नाही ताई आली असती नाही तर का ताई एक तरी जण कोणी आलाच असता आम्ही. मस्त मजा आली पण काल कन्हैया विसर्जनाला नाही. हो मजा वगैरे आली पण बाई या शांतताईला ना पाणी खेळायचा मोठा हे आहे. हं, सगळ्यांना ओली करून टाकला. कानोबा विसर्जन झाले रे झाले बस पाणी खेळायला तयार. लहान मुलगीच बनून जाते शांतताई पाणी खेळायसाठी. पाहिजे ना ताई तशा कोणीतरी एकाच जणी पाहिजे तर मजा येते, नाही तर मग कोणीच बोल्या नाही करत तर का काही मजा नाही येत. हो हो येते वगैरे मजा तशी. सगळ्यांना ओले केला, खिचू खिचून येत होत्या. आणि मग पाऊसही आला नाही. हो दरवर्षी ना कानोबा विसर्जनाच्या वेळेस येते, थोडासा तरी येईल पाऊस पण येते पाऊस, सगळ्यांना शुद्ध करून देते. मला वाटलाच, मी म्हणलं ललिताताई म्हणतील आमच्या घरी आली नाही, बोलवायला गेली तरी आली नाही अशा म्हणतील म्हणलं. हो मी दोन तीन वेळा म्हणले, म्हणली आली नाही बाबा म्हणली रजनी. हां दरवर्षी तर येते म्हटली एकाच जण तरी. गेली का कावेरी काय? नाही ना आहेत ना आहेत, ते भांडे कुंडे सगळे नाही का आता घासघूस करायचे आहेत. रात्री उशीरच झाला तर आता खाली करत होते भांडे वगैरे. आम्ही झाडू गिडू लावली, ते भाऊ गेले रात्रीच ना, गंगू मावशी पण गेल्या घरी. पांडू ना कावेरी ताई आहेत थांबल्या आहेत. मी म्हणलं राहू द्या तर थांबल्या वगैरे. अहो रजनी मी याच्यासाठी आवाज दिली, भाजी वाचली आहे नेते का म्हटली. सिटीला सांगितली तरी तुझी मम्मी भाजी नेते का तर पाठव म्हणून. पहा ना सिटीनं तर तसं काही सांगितलं नाही. मम्मी म्हणते तुला चिकूदादाची आई बोलवते म्हणते. मी म्हणलं कशासाठी बोलवतात बापा, जाऊन पाहते. चांगलीच आहे भाजी, थोडाशी अशी वेगळीच काढून ठेवला होता तर तेच वाचली. हो द्या ना तर खाऊन म्हणा, तसं काही नाही आहे. हो तर म्हणली विचारून पाहतो, नेईल तर ठीक नाही तर ठीक. आता तर मी काही आणली नाही बाबा गंज बिंज, मला का माहीत. घेऊन जा ना तर आमच्या इथला गंज घेऊन जा, मग आणून देशील. हो ठीक आहे ठीक आहे. हां थोडासा भाताही वाचला तर फोडणी टाकून टाकू म्हणतो, नाश्त्यासारखा होईल.
हो द्या पटकन द्या बरं. हे कामावर जातात तर लवकर स्वयंपाक करावा लागते. आता भाजी आहे म्हणतात तर खातील आणि डब्यासाठी बनवून देते. हो डब्यासाठी बनवून देशील तर राहणार नाही दुपारपर्यंत, खराब होईल. नाही नाही ताई, डब्यासाठी बनवून देते ना. हो आता काकू करून टाकाल नऊ दहा वाजेपर्यंत. हो हो चल ना तर देते. हो चला.
Mummy mummy.
काय झालं सिटी?
मम्मी पप्पाजी तुला आवाज देत आहेत, लवकर चल लवकर.
येते म्हणा येते म्हणा पाच मिनिटामध्ये. जसा काही तर राहायसाठी आले का? का माहीत नाही.
मम्मी लवकर चल ना, बोलवत आहेत ना.
येते म्हटले ना, सांग ना, येऊन राहिली म्हणा पाच मिनिटात. जा. आंघोळीला गेले का पप्पाजी?
हो आंघोळीला गेले.
हां बरोबर आहे. अंडरवेल काही नेला नसतील म्हणून आवाज देत असतील. टोपल्यामध्ये आहे पप्पाजीची अंडरवेल, काढून दे ना नेऊन दे बेटा. मी येते बस मागे मागेच येते तुझ्या, भाजी आणत आहो.
मी नाही मम्मी, तुलाच बोलवून राहिले पप्पाजी, चल ना.
हिट बाबा, हेही पोरगी ऐकत नाही. ताई मी का म्हणतो, ह्या सिटीजवळ द्या बरं भाजी. हं, मी जातो घरी, कशासाठी बोलवून राहिले तर. हो ठीक आहे ना देतो. सिटी थांब, भाजी घेऊन येशील. हां काकू भाजी देत आहेत तुला.
हो मम्मी आणतो.
बघ बरोबर आहे ना, सांडवशील नको.
नाही ना मम्मी, नाही सांडवत ना, माझे हात मजबूत आहेत, ताकद आहे मला.
हां ठीक आहे ठीक आहे. हां लक्ष्मी मी का म्हणते, गौर करशील का तू?
हो आई करेन ना, मी आधी पण उपवास पकडत होती लग्नाच्या आधी पण गौरीच्या.
हो का, उपवास पकडत होती का?
हो पकडत होती ना आई उपवास.
हो तर तेच मग भरावं लागेल ना, परड्या भरावं लागतील ना गौरीच्या, घेऊन आणावं लागेल मग परड्या. पहिली गौर आहे ना तुझी, तर नवीन परड्यामध्ये भरावं लागते.
तुम्ही नाही करत काही गौर?
नाही नाही, माझी सुटली बेटा गौर, मी नाही करत. नारायणचे बाबा जातील सामान घ्यासाठी, तर सांगून द्यावं लागेल यांना परड्या आणाल म्हणून घेऊन.
आई नऊ दिवसाचे छान होते गौर भरला तर.
नऊ दिवसाची तर मग आजच भरावं लागेल नऊ दिवसाची, पण आता परड्या नाही आहेत ना.
जमते नाही बाबूजी परडे आणतील मग सायंकाळी भरून टाकू.
शेणकुडीचा बुरका वगैरे करून ठेवावा लागेल.
आई घरी आहेत नाही का शेणकुडी?
नाही हो लक्ष्मी, घरी नाही आहेत, मोठीच्या घरी असतील शेणकुडी, त्यांच्या इथून आणावं लागतील.
कावेरी ताई भरत असतील ना गौर?
हम्म तिच्या मनात आला तर भरते, कोणत्या वर्षी घरी मान ठेवते, नाही तर मग कोणत्या वर्षी आपल्या भावजीच्याच घरी जाते नारळ बिरळ पूजेचा सामान धरून. अशी आहे ते कावेरी. म्हणून पाहिन बापा तिला भरते का तर, नाही भरत असेल तर म्हणेन भावजीच्या घरी नको जाऊ, लक्ष्मी भरते म्हणेन, तर मग इकडेच पूजापाठ करशील म्हणेन, म्हणजे सोबत चांगला होते, पूजा बिजा करायला सोबत बरं होते नाही.
हो ना आई, सांगाल ताईला?
हो म्हणेन आता तिची इच्छा बापा, तिच्या मनात राहील तर हो म्हणेल, नाही तर मग वहिनीच्याच घरी करतो ना म्हणेल, अशी आहे ते.
आई बाबूजींना जेवण करायला बोलवा ना.
हो बोलवते, मी थांबते थोडा वेळ दुकानामध्ये, तू देऊन दे जेवण, मग त्यांचा जेवण झाला की मग आपण जेवण करून टाकू. नारायण का करून राहिला?
आंघोळीला गेले होते, झाली असेल आंघोळ त्यांची.
मी पाठवते यांना, मग जेवण बिवण झाला की मग नंतर जाईन मोठीच्या इथं, विचारेन शेणकुडी आहेत का तर.
हो ठीक आहे. नाही
अहो आता येतच होती तुम्हाला बोलवायसाठी, जेवण नाही करत का म्हणून.
त्याच्यासाठीच तर आलो मी. तू जा ना दुकानामध्ये जा, मला भूक लागली बाबा. आता लवकर जेवायची सवय झाली तर बरोबर दहा वाजले की भूक लागते.
हो हो जाते मी दुकानामध्ये थांबते, तुम्ही करा जेवण. अहो ना मी का म्हणते, तुम्ही आज सामान घ्यायसाठी चालले ना? दुकानाचं सामान आणून राहिले ना घेऊन?
हो हो जाणार आहो जाणार आहो. काहून काही लागते का?
अ, हो परड्या लागतात परड्या. सुनबाई यावर्षी आता गौर भरेल ना, तर नवीन परड्या पाहिजेत, तर परड्या लागतात, तर घेऊन याल. आणि हो दोन आणाल, एकच नाही हं.
दोन लागतात का?
हो दोन लागतात, एकावर एक परडी ठेवून गौर भरावं लागते. एकच परडी सिंगल परडीमध्ये नाही भरत गौर.
असं का? बरं झालं सांगितले तर, नाही तर मी एकच घेऊन आलो असतो.
नाही हो, त्या विकणाऱ्या बरोबर देतात म्हणा तशा.
हो म्हटलं असतं त्यांनी, पण मी म्हणलं असतो कशाला, माझी सून एकच आहे, हं तर एकच गौर राहील असं तसं म्हणलं असतं ना त्यांना. मग म्हणून बरं झालं सांगितले तर तू. अजी दुकानात जी दुकानदार साहेब. हो हो येतो येतो.
अहो तुम्ही जा जेवण करा, मी जाते ना, बघते कोण आहेत तर देते सामान.
जा ना तर मग पटकन जा.
हो हो चालली. ताई हा झाला भुरका करून सेनकुडीचा. झाला का भुरका करून? पाय कोणता असा धागा बांधावा लागते हं? पाच वेळा पाच वेळा धागा बांधल्यानंतर हळद कुंकूची तीन वेळा टिकली लावून टाकायची मधात आणि तांदळानं पाय लागून टाकायचे आणि मग सुरुवात करायची मग गौर भरायसाठी. हो ताई माहीत आहे मला, पण ना माझ्या हाताने जमतच नाही चांगली, म्हणजे गौर येतच नाही असे. एखादी वर्षी गौर नाही आली म्हणून का नेहमीच नाही येणार का? भरून तर बघ. एक काम कर, हं, तुझी परडी मी भरते आणि माझी परडी तू भर. ताई मग म्हणशील नको बरोबर गौर नाही भरली तू म्हणून. अरे नाही म्हणत ना, मी जशी जशी भरते तशी तशी करतो बरोबर. ठीक आहे ताई. ताई मी का म्हणते, एवढा भुरका होईल की अजून बनवू? नाही हो कोणता होऊन तर जाईन. बकेटमध्ये अजून शेणकूड आहे का? बिजू टाकली आहे? हो आहे ताई, एक आहे ठेवली तिथं बकेटमध्ये. मी म्हटले आता एवढा भुरका तर होऊन जाईल, नाही होईल तर मग करता येते. हो हो पाहू ना पाहू. झाला ताई पाच वेळा धागा गोवली आणि हळद कुंकू पण लावली. हां झाला का? आधी हा सेनीचा बुरका हातरावा लागेल, एक चार पहिला चार, मग त्याच्यानंतर गव्हाचा. ताई पाच थराची भरतात का? हो पाच थर होतात नाही तर का. आधी पहिला थर हा सेनीच्या भुरकाचा, मग त्याच्यानंतर आपण गहू टाकू. गहू टाकून झाल्यानंतर अजून एकदा आपण सेनीचा भुरका टाकू, मग त्याच्यावरती अजून गहू टाकू आणि मग नंतर शेणीचा भुरका टाकू. म्हणजे दोन थर गव्हाचे आणि तीन थर हे शेणीच्या भुरक्याचे, असे पाच थर होतात ना. असा असे पाच थर का? मी म्हटले गहूच पाच थर. <laughs> बापा बापा ते किती वजनी होईल आपले गहू. हं? दोनच थर गव्हाचे टाकावं लागतात. चूल बनवतो त्या प्रकारे नाही का, समोरून थोडाशी जागा ठेवायची आणि मग भरायचे. ताई बघ अशी भरली, जमला का बघ का? हो हो जमली जमली, हां बढिया बढिया मस्त भरली.
अरे बाबा, यांच्या तर गौर भरायचं काम सुरू आहे ना.
काय झालं हो?
काही नाही बाबा, तुम्ही तर कामात बिझी आहात.
बोला ना, कामात बिझी आहोत तर का झाला, काय झालं?
अ, काही नाही काही नाही, काम करा तुम्ही आपला. गौर येऊन गेली का तर शांता? हं, गौर भरून राहिली तर?
नाही हो, नऊ दिवस बाकी आहेत. नऊ दिवसाची म्हणून भरत आहोत आम्ही, कोणी सात दिवसाची भरतात. आता पुढल्या मंगळवारचीच तर गौर आहे.
असं असं असं. नऊ दिवसाची आहे नाही हे गौर?
हो.
हा भरा भरा. दोन दोन गौर भरून राहिले ना?
हो, एक कुंताची नाही एक माझी.
अरे तर एकाच ठिकाणी काम नाही केलं तर हं? दोन दोन ठिकाणी कशाला भरून राहिल्या?
अहो म्हटली मी कुंताला, मी म्हटली आता तिच्या पोरी नाही आहे तिथं, हं? मग त्रास होते म्हटले, पूजेचा सामान पकडा, गौरीची परडी पकडा, हं? तर एकाच ठिकाणी करू म्हटली.
हो ना बाई कोणता एकाच तर ठिकाणी करायला पाहिजे.
हो भाऊजी, मी माझाही विचार होता की एकाच ठिकाणी करू म्हणून, तुमच्याच इथं किंवा आमच्या इथं. तर पिंकीचा फोन आला की मम्मी आम्ही येणार आहोत म्हणून गौरीला, तर आपल्या इथंच गौर राहील असे म्हणाली ते.
हो तर मग शांता तू तिथं करून टाकायला पाहिजे.
ताईला म्हटले तरी भाऊजी मी की राहू दे आमच्या इथं करशील म्हणून, तर ताई नाही म्हणते.
अ, का हो शांता?
नाही बापा, दरवर्षी आपल्या इथं गौर राहते, मला बरं नाही वाटणार तिथं कुंताच्या इथं जाऊन पूजा वगैरे करायला. इतके वर्ष झाले मी घरीच गौर करते. येणार आहेत ना गुड्डी पिंकी येणार आहेत ना, होते बरोबर ॲडजस्ट. बघा भाऊजी, हां आताच ताई का म्हणत होती, हं, आरती बिरती धरायला एखाद जणी पाहिजे ना, आता आमच्याच घरी केलं असताना अशी म्हणत होती ताई. आणि आता मी म्हणते की आमच्या इथं करशील म्हणून तर नाही म्हणते ताई.
बा बाबा, आता मी का बोलू याच्यामध्ये?
अहो तुम्ही चहासाठी आले होते ना इकडे?
शांताला कसा माहीत झाला?
अहो काय विचार करत बसले?
अं, काही नाही काही नाही, हो हो चहासाठी चालू होतं.
थांबा आता झालीच आहे आता, फक्त एक थर बाकी आहे गव्हाचा, भरून झाला की मग झाला, परड्याच भरून झाला आमच्या, मग चहाच बनवतो आम्ही.
अ, नाही नाही नाही, करा करा आरामात करा आपला काम, मग बनवा चहा, मी बसतो तिकडे समोर.
हम्म बसा. वा रे वा, मस्त काम आहे ना तुमच्या तर, हं? मस्त गौरीच्या परड्या भरायला बसून गेल्या तुम्ही. काऊन हो ललिता, काऊन का झाला, काऊन मस्त काम आहे म्हणून राहिली? बरोबर आहे ना बापा, दोघी बहिणी आहात ना, कशाला तिसरी लागते तुम्हाला? हट बापा, पागलच आहे तू ललिता. नाही तर का एखादा शब्द विचारले का ललिता तू गौर नाही भरत का असं तसं काही, हं? विचारलं का? मस्त भरायला बसून गेला ना. मी विचारायलाच आली का शांताताई आज परड्या भरून का म्हणून. अहो माय बाई ललिता, नाराज नको हो बापा, मला ना तिकडे यायची वेळ नाही मिळाली. आणि कुंता म्हणते, ताई म्हणते गौर कधीची आहे म्हणते, मग आजच आम्ही कॅलेंडर पाहिला, बघितला कॅलेंडरमध्ये तर मंगळवारची गौर आहे सव्वीस तारखेची, तर आज भरला तर बरोबर नऊ दिवसाची होते म्हणते कुंता, तर म्हणला भरून टाकू. मी शेणी काढली डाब्यावरून, कुंतानं आपल्या घरून परडी आणला आणि भुरका वगैरे केला शेणीचा आणि बसलो बापा भरायसाठी. हो तर थोडासा सोनू गिनूला तर पाठवायला पाहिजे होता का ललिता काकूला, जा विचार भरते की नाही भरत म्हणून. अहो बापा डोक्यामध्ये आलाच नाही विचार, म्हणलं आता भरून टाकू.
तुला माहीत होता का आज नऊ दिवसाची भरतात म्हणून? नाही नाही माहीत नव्हता. मंजुळा काकू आले आमच्या इथं, अं, शेणकुडी आहेत का म्हणून विचारायला, तर मी म्हटले आहेत म्हटले. दिली त्यांना चार शेणकुडी. तर सांगायला बसल्या की यावर्षी आता पहिली गौर आहे लक्ष्मीची, परड्या सांगितलं म्हणतात काकाजींना, तर सायंकाळी भरून म्हणतात. तर मी म्हटली शांताताईला माहीत आहे का नाही बापा, आज नऊ दिवसाची गौर होते, हं विचारून घेतो म्हटले, म्हणून मी आली सांगायसाठी की शांताताई नऊ दिवसाची भरून की सात दिवसाची भरून. येत होतं बापा, बघतो इथं तर का हं तुमची गौरी इकडे भरणं चालूच आहे, परड्या भरून हो नाही गेल्या तुमच्या. हां बरोबर आहे, लक्ष्मी करत असेल यावर्षी पहिली गौर, नवीन परड्या लागतात, बरोबर आहे. ललिता एक काम कर, तू आणून घे परड्या, इथेच भरून घे, अन तुझी परडी भरून देतो, आण जा. नाही नाही राहू द्या राहू द्या, मीच भरीन आपल्या घरी. अहो बापा असे नाराज नको होऊ ना, आता नाही सांगितली म्हणून का झाला. आण ना आण ना ललिता, जा आण. अन शेणीचा बुरका पण आहे आता रेडी. नाही राहू द्या, नाही लागत वेळ शेणीचा बुरका करायला, माझ्याच घरी शेणकुडी आहेत, मीच आता काकूंना दिली. फक्त विचारायसाठी चालली होती मी, नऊ दिवसाची भरता की सात दिवसाची भरता म्हणून. ठीक आहे भरा परड्या तुम्ही, मी चालले. अहो बस ना ललिता बस, हं, चहा बनवतो मी, बस चहा पिऊन जाशील. नाही नाही शांताताई, आता चहा पिऊन आली मी घरून. नाही नाही मी आता घरी जाते, माझ्या परड्या भरायच्या आहेत. ए ललिता ललिता ताई राहू दे ना, गेली तर जाऊ दे. नाही हो पण ते नाराज झाली ललिता, आता नाराज झाली तर आपण का करून हं? सगळ्यांना गावभर सांगत फिरून का परड्या भरावो परड्या भरावो, आज नऊ दिवसाचे परड्या भरावो. आता मी भेट झाली असती ना, नाही सांगितलं असता तर मग आपली गलती झाली असती. राहू दे ताई, तू मनावर नको घेऊ, ते ललिता ताई तशीच आहे, थोड्या वेळातच फुगते ना, थोड्या वेळातच मस्त गोड गोड बोलते. बरं तर ठीक आहे मंडळींनो, ह्या व्हिडिओमध्ये एवढाच. आता हे ललिता आता गेली बापा फुगून. हं, असं आहे मग हं, बायांच्या. <laughs> सांगा मग तुमच्याकडे पण असं होते काय तर, कोणी फुगतात काय तर. तर आम्ही नऊ दिवसाच्या परड्या भरत आहोत, तुमच्या अजून परड्या भरून नसतील झाल्या तर भरून घ्या मग. आणि कोणाकोणाच्या इथं गौर राहते तर कमेंट्समध्ये सांगा. बरं तर मग कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत चॅनलवरती नवीन असणार, आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब नाही केले असणार तर Marathi Hearts ह्या चॅनलला सबस्क्राईब करा.